झणझणीत असा आज आपण इथे कट वडा बनवून घेणार आहे. नाश्ता म्हटलं की आपण वडापाव, मिसळपाव अनेकदा बनवत असतो, पण शक्यतो कट वडा जो असतो तो आपण सारखा बनवत नाही. आज छान तरीबाज असा कट आणि कुरकुरीत असा बटाटा वडा आपण इथे बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण इथे भाजीसाठी एक ठेचा म्हणजेच मसाला बनवून घेणार आहे. हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहे. आलं लसूण आपल्याला यामध्ये अंदाजानुसार घाला. एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर इथे चिरून का घेतलेली आहे तर पटकनी मसाला वाटला जातो. पाणी वगैरे न घालता आपल्याला हा मसाला असा चरबटसर वाटून घ्यायचा आहे, जास्तही बारीक वाटायचा नाही. बटाटे इथे शिजायला लावले होते, कुकर गार झालेला आहे. बटाटे सोलून घ्यायचे आणि मॅचरच्या साहाय्याने आपल्याला बटाटे असे बारीक फोडून घ्यायचे. आता ही बटाट्याची आपण जेव्हा कट वडा बनवतो तेव्हा बटाट्याची भाजी एकदम आपल्याला पुरणासारखी बारीक करून घ्यायची असते. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, हळद हिंग घालायचे, केलेला हिरवा मसाला यामध्ये घालायचा. तेलामध्ये चांगला परतून घेतला की बटाटे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता मीठ घातलं की काय होतं, सगळी भाजी आपल्याला खालीवर करायला खूप वेळ लागतो किंवा पटकनी मसाला बटाट्यामध्ये मिसळला जात नाही. मग अशा वेळेस काय करायचं, मॅचर घ्यायचा आणि मॅचरने परत आपल्याला भाजी अशी फोडून घ्यायची, म्हणजे मसालासुद्धा चांगला मिसळला जातो आणि व्यवस्थित बटाट्याला सगळी भाजी लागली जाते आणि भाजी पण अगदी पुरणासारखी बारीक होते. तर व्यवस्थित अशी मी हटून घेतात ना तशी हटून घेतलेली आहे आणि नंतर ना आपल्याला हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून भाजी चांगली परतून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकताय भाजी एकदम आपली पुरणासारखी अशी मी बारीक करून घेतलेली आहे. पाच सहा मिनटं भाजी चांगली अशी परतून घेतलेली आहे. छान अशी वाफ निघाली पाहिजे भाजीमधनं. आता भाजीमधनं वाफ निघाली की आपल्याला काय करायचं आहे, भाजी गार करायला ठेवायची. पूर्ण अशी गार झाली पाहिजे, म्हणजे पूर्ण गार. हवेवरती ठेवा किंवा फॅन खाली ठेवा. काय होतं, आपण जेव्हा अशी भाजी बारीक करतो तेव्हा ती थोडीशी पातळ होते. भाजी बनवून तयार झालेली आहे. बेसन पीठ मी इथे आपलं नेहमीचंच घरगुती दळून घेतलेलं घेतलेलं आहे. ओवा घालायचा हातावरती चोळून, पाणी घालायचं आणि मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. बाकी आपल्याला यामध्ये काहीही घालायचं नाही. तुम्हाला वाटलं हळद, लाल तिखट घालायचं आहे तर तुम्ही इथे घालू शकता. फक्त मीठ आणि ओवाच मी इथे घालून घेतलेला आहे आणि पीठ इथे आपल्याला या पद्धतीने खलून घ्यायचे. आता पीठ आपलं खलून तयार झालेलं आहे. भाजीसुद्धा आपली गार झालेली, पूर्ण गार झालेली तुम्ही इथे बघू शकता. भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली यावरती घालून घ्यायची आणि परत एकदा भाजी कोथिंबीरमध्ये अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला छोटे छोटे बटाटे वडे करून घ्यायचे. म्हणजे छोटे छोटे बटाटे वड्यांचे असे गोळे आपल्याला सगळ्या एकदम करून घ्यायचे आणि नंतर ना आपण मग ते करताना थापून घेणार आहे. तर या पद्धतीने आता इथे तुम्हाला वडा किती मोठा करायचा आहे किंवा किती बारीक करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे बटाट्या वड्यांच्या गोळ्या अशा बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे गोळे बनवून घेतलेले. आता आपण बनवून घेणार आहे तो कट बनवून घेणार आहे. आता इथे मी मटकी घेतलेली आहे मोड आलेली, कांदा, टोमॅटो, खोबरं आणि आलं लसूण मी इथे घेतलेले. सगळ्यात पहिले आपल्याला खोबरं चांगलं तेल घालून लालसर कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. खोबरं कच्चं ठेवू नका, नाहीतर कटचा जो कलर आहे ना तो पांढरा दिसतो, असं तरीबाज दिसत नाही. त्यानंतर ना कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आपल्याला एकत्र घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडं तेल घालायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कांदा आपण लालसर परतून नाही घेतलेला आहे, लक्षात ठेवा. टोमॅटोबरोबरच आपण याला शिजवून घेतलेले आहे. आता खोबरं आपण बारीक करून घ्यायचं. आता खोबरं जेव्हा आपण वाटलं तेव्हा तुम्ही इथे बघू शकता खोबऱ्याचा कलर बघू शकता. असं खोबरं आपल्याला इथे भाजून घ्यायचं. कांदा टोमॅटोसुद्धा आपला चांगला शिजला गेलेला आहे. थोडा वेळ त्याला गार होऊन द्यायचा आणि मग आपल्याला हा ज्यामध्ये आपण खोबरं वाटून घेतले त्यामध्ये घालायचं आणि बारीक अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. जितकं बारीक तुम्हाला वाटता येईल ना तेवढं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं. आता इथे पाणी वगैरे घालायची काही आवश्यकता नाही, किंवा तुम्हाला असं वाटलं की थोडंसं पाणी घालायला पाहिजे तर तुम्ही हे पाणी घालू शकता, पण पाणी घालायची काही गरज नाही आहे. एकदम बारीक अशी आपली ही पेस्ट तयार करतोय ना तशी इथे आपला मसाला वाटून तयार झाले. आता आपण इथे डायरेक्ट तडका देणार आहे. मटकी वगैरे मी इथे काही वाफवून घेतलेली नाही आहे. पळी किंवा दोन पळ्या मोठ्या मोठी एक पळी मी तेल घालून घेतलेले. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल कमी जास्त करू शकता. जिरी मोहरी घालून एक कांदा चिरून परतून घेतलेला आहे. नंतर ना लाल तिखट, हळद, हिंग, कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो यामध्ये घालून हलवून घ्यायचा आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून चांगला तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेतला ना की मिसळला तरी येते आणि मसाला चांगला शिजल्यामुळे त्याची चव पण छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेले, शिजला गेलेलं. मग आपल्याला यामध्ये मटकी घालून घ्यायची, मटकी हलवून घ्यायची, कोथिंबीर आपल्याला घालायची. आता इथे मी कोथिंबीरचा वापर जास्त केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाच सहा मिनटं परत एकदा झाकण ठेवून मटकी वाफ मटकीला एक वाफ देऊन घ्यायची. कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. नंतर ना आता पाणी घालून घ्यायचं. आता पाणी घालताना आपण वड्यासाठी हा कट बनवते, त्यामुळे जास्त घट्ट बनवू नका किंवा मिसळसारखा जास्त पातळही बनवू नका, तर म मीडियम बनवा. उकळी आली की एका साईडला आपल्याला कट इथे उकळायला ठेवायचा आणि चांगला उकळून द्यायचा, म्हणजे कलर बदलतो आणि मिसळ कटला चांगली तरी येते. आता इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही जितका कट उकळत ठेवाल बारीक गॅसवरती तितका तो उकळला की तरी सुटते आणि त्याला एक त्याचा त्यालाच एक चांगला कलर येतो मसाल्यासारखा. आता कट बनवून तयार झालेला आहे. वडे आपण बनवून ठेवले होते. आता आपल्याला काय करायचे, वडे असे थापून घ्यायचे. थापताना वडे जास्त जाड अजिबात थापायचे नाही. आपण कट वड्यांसाठी बटाटा वडा बनवतो, त्यामुळे असे जाड वडे बनवू नका, तर असे वडे पातळ थापवा थापा आणि पातळ बनवा, जाड बनवू नका, कारण कटमध्ये वडे बुडायला पाहिजे म्हणून ते आपल्याला पातळ थापायचे, जाड अजिबात थापायचे नाही. तर इथे वडे आपण थापून घेतलेले. आता वडे आपण डायरेक्ट आता तळून घेणार आहे. पीठसुद्धा आपण इथे खलून ठेवलं होतं. आता वड्यांमध्ये आपल्याला पिठामध्ये वडे बुडवायचे. की पा सॉरी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मग गरम झालं की आपल्याला त्यामध्ये वडे सोडायचे. आता तेलात जेवढे वडे बसतील तेवढे सोडा, जास्त दाटी करू नका, नाहीतर वडे एकमेकांना चिटकले की उलटताना किंवा असे खुले करताना सुट्टे करताना फुटले जातात आणि मग सगळं आपलं तेल पण खराब होतं. गॅस मीडियम ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती वडे आपल्याला चांगले असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे इथे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले वडे तळले गेलेले. आता त्याच पद्धतीने आपण इथे थोडे अजून जास्त वडे तळून घेतोय. आता तुम्हाला लगेच खायचे असेल तर तुम्ही वडे तळून घ्या किंवा लगेच तुम्हाला खायचं नसेल तर वडे जसे लागेल तसेच तुम्ही तळून घ्या. वडे अगोदर तळून ठेवू नका, नाहीतर वडे गार झाले की लगेच वड्यांना तेल सुटतं. तर छान कटमध्ये वडे घालून घेतलेले, वरून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेव आणि थोडंसं चटणी, तुम्हाला जे हवा ती चटणी तुम्ही घालून घेऊ शकता. पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. अशा पद्धतीने आज आपण झणझणीत असा कटवडा बनवून घेतलेला आहे नाश्त्यासाठी. रेसिपी तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा. मुलांना सुट्टी आहे, छान असं मुलांना बनवून खायला घाला आणि तुम्हीसुद्धा खा. उन्हाळा असल्यामुळे स्वतःची काळजी घ्या, मुलांचीसुद्धा काळजी घ्या. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.